नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. नागपंचमी विशेष, श्री शंकरांच्या गळ्यात असलेल्या सर्पाविषयी कथा आणि महत्त्व. सध्या सुरू असलेल्या पवित्र श्रावण महिन्यात श्री शंकरांची आराधना, पूजा, व्रते करायचे खूप महत्त्व आहे, कारण हा महिना शिवशंकरांना समर्पित आहे. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यात शुक्ल पंचमीला साजरा केला जातो. जे लोक भक्तिभावाने नागपंचमी दिवशी नागाचे पूजन करतात त्यांच्यावर नागदेवतेची तसेच शिवशंकरांची सदैव कृपा राहते असे सांगितले जाते. नागपंचमीला नागस्तोत्राचे पठण केले जाते. नागस्तोत्र. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. शिवशंकरांच्या गळ्यातील सर्पाच्या स्थानाची कथा तसेच माहिती. शिवपुराणाच्या प्रवचनकारांच्या कथनातून शिवशंकरांच्या गळ्यातील सर्पाविषयी असे सांगितले जाते की संपूर्ण सृष्टी ही शिवस्वरूप असून या सृष्टीतील प्रत्येक कणाकणात शिव स्थित आहे, अणुरेणूत शिव स्थित आहे. धार्मिक पुराणातील माहितीनुसार असे सांगितले आहे की श्री विष्णू आणि शिवशंकर हे एकमेकांचे परम निस्सीम भक्त आहेत. त्यामुळे श्री विष्णू हे कायम शिवांचे ध्यान करतात, तर श्री शंकर हे सतत श्री विष्णूंचे ध्यान करतात. असे हे शिवशंकरांच्या भक्तीमध्ये लीन असणारे श्री विष्णू शंकरांच्या दर्शनासाठी उत्सुक असूनही जाऊ शकत नाहीत, कारण सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात शिव स्थित असल्यामुळे त्यावरून पाय ठेवून कसे जावे अशा विचाराने ते श्री शंकरांचे दर्शन घेऊ शकत नाहीत. श्री विष्णू शंकरांना निवेदन करून म्हणतात, भगवान, मी आपल्या दर्शनाला कसे यावे जेणेकरून माझे पाय सृष्टीवर ठेवावे लागणार नाहीत. यावर शिवशंकर म्हणाले, जर असे असेल तर तुम्ही पाय नसलेल्या जीवाचे रूप घेऊन माझ्या दर्शनाला यावे. तेव्हा श्री विष्णू विचार करतात की असा कोणता जीव आहे की ज्याला पाय नाहीत आणि त्यांना सर्प आठवतो. अशा प्रकारे श्री विष्णू सर्पाच्या रूपात जाऊन श्री शंकरांचे दर्शन घेतात आणि त्यांच्या या आत्यंतिक भावभक्तीने शिवशंकर प्रसन्न होऊन त्यांना सर्पाच्या रूपात आपल्या गळ्यात सदैव धारण करतात. अशी सुंदर कथा शिवपुराणात प्रवचनकारांनी सांगितलेली आहे. दुसऱ्या एका कथेप्रमाणे समुद्रमंथनावेळी वासुकी नागाची दोरी करून देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले. त्यातून उत्पन्न झालेल्या हलाहल विषाचे देवाधिदेव शंकरांनी ग्रहण केले. त्या हलाहल विषाने होणारा दाह शांत होण्यासाठी शिवांनी सर्पाला गळ्यात धारण केले. तसेच नागांच्या भक्तीने प्रसन्न होऊन शिवशंकरांनी त्यांना आपल्या गळ्यात धारण करून स्थान दिले, अशी ही धार्मिक माहिती आहे. श्री सांब सदाशिवार्पण.